सापुतारा वघई आंतरराज्य घोरी महामार्गावर शामगहाण गावात गुरुवार सकाळच्या सुमारास एक भीषण अपघात झालाय. नाशिककडून सुरतकडे धान्याचा पुरवठा घेऊन जाणारा ट्रक क्रमांक जी जे शून्य नऊ यू अकराशे या ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्याने डिव्हायडर तोडून हा ट्रक एका जीपला धडकला. यामध्ये तीन दुकानांचंही नुकसान झालंय. मोटरसायकलसह एका व्यक्तीला ट्रकखाली चिरडण्यात आलंय, तर एकाचा जागीच मृत्यू झालाय. यामध्ये इतर दोन जण जखमी झाले. या जखमींना जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी हलवण्यात आलं. घटनेनंतर ग्रामस्थांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. या अपघातामध्ये शामगहाण येथील रहिवासी शांताराम जाधव यांचा मृत्यू झालाय. जाधव हे दीड महिन्यापूर्वी रेल्वे पोलीस वलसाडमधून सेवानिवृत्त झाले होते. या घटनेमुळे ग्रामस्थांमधून शोककळा पसरली आहे. या अपघाताचा पुढील तपास सापुतारा पोलिसांकडून सुरू करण्यात आला. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.